नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही जाणार होतो सुट्टीला. सुट्टी जाण्यासाठी आम्ही घेतलेले आहे बॅग वगैरे पॅकिंग करून, खाण्यासाठी बी भाकरवडी, तिखट नमकीन, पुरी आणि चपाती आणि हरभऱ्याची भाजी एवढं बनवलं होतं. राज आला होता बाय करण्यासाठी, हाय बाय करत होता.
रुद्र, हाय कर, हाय.
रुद्रने बी केला.
Bye bye.
Bye.
Bye bye.
क्वार्टरला आमच्या आता आलेलं आहे आमची गाडी. हे आहे मुकेऱ्याचं स्टेशन. मुकेऱ्याच्या स्टेशनवर आम्ही बसलेलो आहे. आम्ही आलो होतो घरातून 12 वाजता. आमची ट्रेन आहे 2 वाजता. आम्ही बसलो इथं. रुद्र तर एवढा परेशान करत होता की इकडे तिकडे पळतच होता, पळत होता. मच्छर पण चावत होते, पण काय करणार, पर्याय नव्हता आमच्यापाशी. आम्ही बसून गेलो इथेच. मग नंतर आमची ट्रेनच आली नाही. आमची ट्रेन आली लेटनं एकदम. रात्रीचे वाजले होते. 4ला येणार म्हणून सांगितलं होतं, 4ला पण आली नाही ट्रेन. मग नंतर आमची ट्रेन डायरेक्ट सकाळी 7:30ला आली. मतलब रात्रभर आम्ही स्टेशनवरच बसून राहिलो. नंतर आली आमची 7:30ला ट्रेन सकाळी, झेलम एक्सप्रेस. इतकी लेट झाली की भरपूर. 2ला येणारी ट्रेन डायरेक्ट आली 7:30ला. मग डायरेक्ट आम्ही बसलो 7:30 वाजता ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये बसल्यानंतर बाहेर बघा तर पाऊस चालू आहे. पाऊस, रुद्र तर इतका परेशान करत होता की इकडे तिकडे पळतच पळत होता. तर अशा प्रकारे आमचा झाला प्रवास चालू. रुद्र पडला आजारी ट्रेनमध्येच, त्याला ताप आला. कसं झालं, पंजाबमध्ये गरमी होती आणि इकडून पाऊस वगैरे चालू होता. रुद्रला मग आणि ACमध्ये तिकीट होती आमची, त्यामुळे थंडी लागली. रुद्रला ताप पण आला, सर्दी आली, खोकला पण आला. रुद्र इतका चिडचिड करत होता की त्याला काय करायचं कळत नव्हतं. मग त्याची दोन उलटी पण झाली. अशा प्रकारे आमचा प्रवास चालला. चला, भेटूया घरी गेल्यानंतर. Bye bye.